श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आई तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणजे आई येडेश्वरी माता. या 7 बहिणी होत्यात. त्यातील रागीट स्वभावाची म्हणून आपण आई येडेश्वरीला ओळखलं जातं. अतिशय विक्राळ रूप धारण केलं आहे हे आई येडेश्वरीनं. तर ते रूप का धारण केलं आहे ते आज आपण पाहणार आहोत. बालाघाटच्या कुशीत yeramala गाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणीही आदिमाया शक्ती येडेश्वरी मातेचं भव्य असं मंदिर आहे. या गाभाऱ्यात तिची स्वयंभू मूर्ती आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. माता येडेश्वरीचं येथे कशी प्रकट झाली ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन कथा सांगणार आहेत. त्या कथेनुसार आई येडेश्वरी माता इथे कशी प्रकट झाली ते आपण नंतर पाहूया. भगवान विष्णूचा सातवा अवतार म्हणून आपण प्रभू श्रीरामाला ओळखतोच. त्यांना 14 वर्ष वनवास झाला होता. त्यावेळी ते दंडकारण्यात आले होते. त्यावेळी माता सीतेचं अपहरण हे रावणानं केलं आणि माता सीतेला त्यांनी लंकेत घेऊन गेले होते. त्यावेळी प्रभू श्रीराम हे माता सीताचा शोध घेत घेत बालाघाटच्या परिसरात आले होते. त्यावेळी माता पार्वती आणि भगवान शंकर हे विचार विनिमय करीत होते. त्यांना माहीत होतं की प्रभू श्रीराम हे माता लक्ष्मीच्या शोधात आहेत. त्यावेळी माता पार्वतीनं भगवान शंकराला विचारलं की मी प्रभू श्रीरामांना सीतेचा रूप घेऊन त्यांना फसवू का? त्यावेळी भगवान शंकरांनी सांगितले की अगं तू असं करू नको, कारण प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचा अवतार आहेत. ते तुझ्यावर कसं फसणार, म्हणजे ते कसं फसणार हे तुला कळत नाही का? परंतु माता सीतेनं त्यांचं काही ऐकलं नाही आणि माता पार्वती मातेनं अगदी हुबेहूब माता सीतेचं रूप घेतलं आणि ती प्रभू श्रीरामापाशी आली. प्रभू श्रीरामापाशी आल्यानंतर अगोदरच प्रभू श्रीराम हे सीतेच्या शोधात व्याकुळ झाले होते. ते त्यांच्या शोधात असल्यामुळे खूप असे निराशात होते. त्यावेळी माता पार्वतीचं ते रूप त्यांनी पाहिलं आणि प्रभू श्रीरामांनी मनात विचार केला की हे माता सीता नाही तर ही माता पार्वती आहे. त्यावेळी प्रभू श्रीरामाच्या मुखातून हा शब्द बाहेर आला की आई तू वेडी झाली आहेस का? त्यावेळी माता पार्वतीला राग आला, कारण माता पार्वतीनं हे सीतेचं रूप घेतलं होतं कारण त्यांना ते वेडे म्हटले, म्हणून माता पार्वतींना क्षणात राग आल्यानंतर जे रूप धारण केलं ना ते रूपच आई येडेश्वरीचं आहे. परंतु प्रभू श्रीरामांनी माता पार्वतीला सांगितलं की तुम्ही दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्ताचा उद्धार करण्यासाठी हितच राहावा, म्हणून येडेश्वरी मातेचं मंदिर हे स्वयंभू स्वरूपात तिथं प्रकटलं आहे. आणि हे रूप मातेच्या क्रोधाचे होतं, ते विक्राळ होतं, म्हणून त्या रूपात माता प्रकटली असं सांगितलं जातं. आणि त्या गावच्या आबा पाटलाने हे भव्य मंदिर बांधलं असंही सांगितलं जातं. तर तुम्हाला वाटेल आई येडेश्वरी माताचं रूप रागीट आहे म्हणून ती भक्तांवर रागट करते, म्हणजे भक्तांनासुद्धा ती त्रास देते, परंतु असं नाही. आई येडेश्वरी माता ही फक्त दुष्टांवरच राग देते, भक्तांवर तिचं खूप असं प्रेम आहे. ती भक्तांच्या सर्व अपेक्षाही पूर्ण करते. दुसरं सांगायचं झाले तर दुसरी कथा अशी आहे की आबा पाटील, आता सांगितलं येडेश्वरी मातेचं मंदिर त्यांनी बांधलं. आबा पाटील हे परमभक्त, जगदंबा भक्त होते. गोरगरिबांचा वाली, दीनांचे कैवारी असं त्यांची ओळख होती त्या गावात. त्यांचे कुलदैवत होतं रेणुका माता. ते दरवर्षी yeramala ते माहूरगड असं रेणुका मातेच्या दर्शनाला जात होते. हा प्रवास खूप लांबचा होता आणि पूर्वी कसे रस्ते नसल्यामुळं रेणुका मातेला जायला खूप असं जंगल लागतं, अरण्य लागतं. तरी पण ते दरवर्षी रेणुका मातेच्या दर्शनाला जात होते. परंतु आता काय झालं, ते वृद्ध झाले, अशक्त झाले. त्यांना वाटलं की एवढा लांबचा प्रवास बैलगाडीनं जाणं त्यांना खूप अवघड झालं, कारण एवढं दुर्गम जंगल, म्हणून त्यांना ते अशक्य होत होतं. त्यावेळी त्यांनी जगदंबा मातेला म्हटलं की आई, इथून पुढं मी तुझ्या दर्शनाला येणार नाही, आता माझी भेट होणार नाही, कारण मी वृद्ध झाले, त्यावर तू काहीतरी उपाय काढ असं म्हटलं. आता चैत्र पौर्णिमा उगवली. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आबा पाटील हे त्यांच्या शेतात काम करत होते. त्यावेळी एक वेडी स्त्रीचं रूप घेऊन महिला तिथं प्रकट झाली. ती खुद्द रेणुका माता होती, परंतु आबा पाटलांना ते माहीत नव्हतं. तिच्या खांद्यावर झोळी होती आणि काखेत एक बाळ होतं, म्हणजेच ते परसू बाळ होतं. अशा स्वरूपात ही रेणुका माता वेड्या स्त्रीच्या रूपात तिथे आली. भूक लागली म्हणून झाडाचा पाला ती खाऊ लागली आणि शिल्लक राहिलेली पानं ती आपल्या शरीराला चोळू लागली. आणि उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं ती पानं मातेच्या अंगाला चिटकली, कारण चैत्र पौर्णिमा हे उन्हाळ्याचे दिवस असतात, त्यामुळे ते अंगाला बाकीची पानंही चिटकवायची. अशा तऱ्हेनं ती स्त्री आबा पाटलाच्या शेतात आली होती. नंतर असं झालं की त्या स्त्रीला आबा पाटलाने विचारलं की काय पाहिजे तुला, जेवायला पाहिजे, काय पाहिजे, म्हणून तिची विचारपूस केली. त्यावेळीस त्या स्त्रीनं आबा पाटलांच्या अंगावर खडे टाकले. आबा पाटलांच्या अंगावर खडे टाकले, परंतु ते खडं त्यांच्या अंगावर पडल्यानंतर त्या खड्याचं रूपांतर चुन्यात झालं. त्यावेळीस त्या आबा पाटलांनी ओळखलं की ही साधी स्त्री नसून कोणीतरी दैवी शक्ती नक्कीच आहे. त्यावेळी त्यांनी तिला घरी नेलं, तिचं हातपाय धुवायला पाणी दिलं आणि खायला अन्न दिलं.
खातानासुद्धा देवीनं वेड्यासारखं ते अन्न खाल्लं. खायला त्यांनी तूप भात दिला होता. नंतर ते भाताचं कणसुद्धा देवीच्या तोंडावर लागलं होतं आणि खाऊन झाल्यानंतर ती माता पळत सुटली. पळत पळत yeramala डोंगरावर ती जाऊन थांबली. मागं आबा पाटीलही होते, परंतु ते वयोवृद्ध झाले होतं. त्यांना वयोवृद्ध झाल्यामुळं पळता हे येत नव्हतं. ते त्यांना म्हणायचे, ए आई थांब, ए आई थांब, असं म्हणून ते ओरडत होते, परंतु ते काय थांबत नव्हती. ती स्त्री थांबता थांबना. त्यावेळी आबा पाटलांनी तिला म्हणाले, ए वेडी झालीस का गं, ए येडाई, ए येडी आई थांब ना, असं म्हटल्यानंतर आई जगदंबा तिथं थांबली. वेडी म्हणजे काय तर आपण गावरान भाषेत म्हणजे गावाकडल्या भाषेत येडी का असं म्हणतात, म्हणजे ते येडाई असं म्हणले तिला आणि थांब म्हणले. तिथंच ती आई जगदंबा प्रकट झाली आणि त्यांना सांगितलं की तू मला आता वेडी म्हटलेस ना, म्हणूनच इथून पुढं मला येडाई या नावानं ओळखलं जाईल. तर ती कोण साधी सुधी स्त्री नसून ते माता रेणुकेचं रूप होतं. म्हणूनच ती माता रेणुकेचं रूप तिथंच आई येडाई म्हणून प्रकट झालं आणि तिथंच त्या स्वयंभू स्वरूपात त्यांचं मंदिर बांधण्यात आलं. आणि हे आबा पाटलांनी त्यांच्याकडे जेवढी काही संपत्ती होती, जेवढी प्रॉपर्टी होती, तेवढी प्रॉपर्टी विकून yeramala म्हणजे तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी त्यांचं मंदिर बांधलं. आणि हे मंदिर म्हणजे पूर्ण माहूरगडची रेणुका माता आहे ना, त्यांचं मंदिर जसं आहे सेम त्याच प्रकारे येरमाळ्याचं मंदिर बांधण्यात येत आहे. तुम्हाला जर वाटत असेल, जो कोणी रेणुका मातेला जाऊन आले असेल त्या मंदिराची रचना आणि येरमाळ्याच्या आई येडेश्वरीची रचना सेम जशा पायऱ्या तशाच आहे. म्हणून असं सांगितलं जातं की दुसरी कथा ही खरी आहे. म्हणजे आबा पाटलांना जगदंबा रेणुका मातेचं दर्शन झालं आणि त्यामुळंच तिथं ती येडाई मंदिर म्हणजे येडाई हे मंदिराची रचना करण्यात आली, म्हणजेच ती रेणुका मातेचं रूप आहे असं सांगण्यात येत आहे. असं सांगतात की दुसरी कथा ही खरी आहे, कारण चुना वेचायला येतात चैत्र पौर्णिमेच्या अगोदर स्त्रिया चुना वेचायला पण जातात. तर असं पाहायला मिळतं की तिथं जे दगड असतात ना, त्या दगडाचं रूपांतर चुन्यात झालेलं असतं आणि चुना वेचायला स्वतः स्त्रिया जातात, त्या त्यांचा अनुभव सांगतात. तर तुम्हाला कोणती कथा खरं वाटते ते तुम्ही बघू शकता. नंतर पहिलं म्हणजे काय तर आईनी सर्वप्रथम झाडाचा पाला खाल्ला आणि काही अंगावर चिटकवलं ना, तर तुम्ही आत्ता जरी गेला ना तर तुम्हाला दिसेल येडेश्वरी मातेच्या मंदिरावर तिच्या मुखावर असं पानं फुलं चिटकवलेले असतात. म्हणून असं म्हणतात की दुसरा पुरावासुद्धा बरोबरच आहे. तर परशुराम हा रेणुका मातेचा पुत्र आहे.
आणि येडेश्वरीला गेल्यानंतर तुम्हाला कळेल, प्रथम परशुरामाचं दर्शन घेतात आणि नंतरच येडेश्वरी मातेचं दर्शन घेतात. म्हणून असं सांगण्यात आलं आहे की दुसरी कथा ही खरी आहे. आई येडेश्वरी माता ही रेणुका मातेचं रूप आहे. ते आबा पाटलांना दर्शन देण्यासाठी तिथं प्रकट झाले आहे.
हा, त्या ह्यांना घेऊन जावा कोणाला,
म्हणून दुसरी कथा ही खरी सांगण्यात आली आहे.
तुम्हाला सामान दिलंय ना गॅरेजवाला,
तुम्हाला जी कथा आवडेल, जी कथा तुमच्या सांगितली असेल त्यावर तुम्ही विश्वास ठेवा.
त्याला घेऊन जावा, त्याच्याकडनं पावती घ्या, पावती
आणि तुळजापूरचं दर्शन झाल्यानंतर आई येडेश्वरी मातेला जाण्याचं सांगतात, तर तुम्ही त्याच्या पण दर्शनाला नक्कीच घ्या, कारण तुळजापूरच्या मातेचं दर्शन घेतल्याशिवाय yeramala मातेचं दर्शन म्हणजे ती यात्रा आपली पूर्ण होत नाही.
हो, त्याचं नाही, पावती कशी दिले, तो प्रायव्हेट रस्ता आहे, कोणी पण आतमध्ये आलं तर ते पावती नसेल तर तुम्हाला 1500 रुपये फाईन मारतात.
त्यामुळं तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आई येडेश्वरीच्या मंदिरात जायला विसरू नका.
त्याची पावती, सामान जसं आपण टोल नाका असतो ना, टोल नाका, तसं थोडक्यात टोल नाका.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.